सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या बिग बॉसचं वेड संपूर्ण महाराष्ट्रभर तरुणाईला लागलेलं आहे. रात्री हा बिग बॉसचा एपिसोड पाहण्यासाठी सर्व कुटुंबीय एकत्र टी व्ही समोर बसत असतात. त्यात पिंपळगाव बसवंत शहरातील गायकवाड कुटुंबाने तर गणपती बाप्पाच्या आरासमध्ये बिग बॉसचे घरच साकारले आहे. मग चला तर गायकवाड कुटुंबाची ही आगळी वेगळी संकल्पना आपण जाणून घेऊया.
घरी आलो आहोत, तर त्यांनी बिग बॉसचं घर तयार केलं आहे. तर नेमकी आपली नेमकी संकल्पना काय, याबाबत आपण काय सांगाल?
बिग बॉसची तर पूर्ण महाराष्ट्रभर जी क्रेज आहे त्या हिशोबाने आमचं सर्व कुटुंब हे बिग बॉस फॉलो करीत राहतो आणि बघत राहतो. जेवण करता करता अशीच एक संकल्पना सुचली बुवा आम्हाला, माझ्या मुलीला, आणि तिने तिच्या काकाला सांगितलं की बुवा आपण यावेळेस डेकोरेशन म्हणून बिग बॉसचं घर करू शकतो का? मग त्या काका पुतण्यांनी ठरवलं आणि मग दोन दिवसाचे सर्व अरेंज करून बिग बॉसचं घर उभं केलं आम्ही.
सध्या महाराष्ट्रभर बिग बॉस हा सीझन गाजतो आहे. अनेक चाहते सोशल मीडियाच्या माध्यमातून बिग बॉसच्या याला सपोर्ट करत आहेत. नेमकं ते त्यामध्ये सूरज सूरज म्हटला, निकी म्हटलं, यांचं तर अख्ख्या महाराष्ट्रभर गाजतंय, भांडण गाजते. वर्षा उसगावकर देखील आहे. तर मोठ्या प्रमाणात हे चालले. तर भाऊचा धक्का तर आहेच. तर ह्याच धक्क्यात म्हणजे पिंपळगावच्या मिनी दुबईमध्ये असं बिग बॉसचं घर या ठिकाणी साजलं आहे आणि हा देखावा या ठिकाणी गायकवाड परिवाराने तयार केलेला आहे. बाप्पाची गोंडस मूर्ती देखील या ठिकाणी आहे आणि आपण पुन्हा एकदा गायकवाड परिवाराला शुभेच्छा देऊ का असाच हा बिग बॉसचा जरी काहीतरी आपल्याला दाखवत असेल, काहीतरी वाद होत असेल, पण अगदी प्रेमानं गायकवाड कुटुंब गेल्या दहा बारा जणांचं कुटुंब आहे, एकदम गुण्या गोविंदाने नांदत आहेत. असंच बिग बॉसच्या घरात देखील गुण्या गोविंदाने हे सगळे स्पर्धक नांदत आहेत, एकदम राहत आहेत. फक्त जे काही आपल्याला दाखवलं जात आहे तर ते थोडं वेग वेगळ्या पद्धतीने आहे, पण सगळंच असं गुण्या गोविंदाने ते देखील आहे, त्यांचं देखील नातं चांगलं आहे. त्यामुळे त्याच उद्देशाने या ठिकाणी गायकवाड परिवाराने जे जे एकत्रितपणा या ठिकाणी आपल्या आरास मांडून बिग बॉसचं घर तयार केलं आहे. आपण पुन्हा एकदा गायकवाड परिवाराला शुभेच्छा देऊ आणि गणपती बाप्पाचा उत्सव असाच आनंदमय साजरा हो या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.